नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Bosch limited. Bosch लिमिटेडने आपले तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 41.5 टक्क्यांनी वाढून 398.9 कोटींवरून 564.4 कोटी रुपयांवर झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 4.2 टक्क्यांनी वाढून 4063.4 कोटी रुपयांवरून 4233.4 कोटी रुपये झाले. कंपनीचा एबिटा 522.4 कोटी रुपयांवरून 557.2 कोटी रुपयांपर्यंत वाढले, तर एबिटा मार्जिन 12.9 टक्क्यांवरून 13.2 टक्क्यांपर्यंत वाढले. निकालांसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रतिशेअर 170 रुपये इतका डिव्हिडंड घोषित केला आहे. यापूर्वी जानेवारी 2024मध्ये कंपनीने 205 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता, तर मे 2023मध्ये कंपनीने 280 रुपयांचा डिव्हिडंड दिला होता. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.21 टक्क्यांच्या घसरणीसह 30,795.20 रुपयांवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 63.97 टक्क्यांनी वाढ झाली, तर कंपनीचा 52 वीक हाय 32,100 रुपये इतका आहे. रुशील डेकॉर. रुशील डेकॉर कंपनीने बाजार बंद होताच स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. कंपनीचा प्रत्येकी एक शेअर 10 भागांमध्ये विभागला जाणार आहे. अद्याप कंपनीने रेकॉर्ड डेटची माहिती दिलेली नाही. सध्या रुशील डेकॉरमध्ये प्रमोटरचा हिस्सा 56.39% इतका आहे. तसेच त्यात एकही तारण असलेला हिस्सा नाही आहे. डिसेंबर 2023मध्ये एकूण स्टेकपैकी 13.27% हिस्सा तारण ठेवण्यात आला होता. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.5 टक्क्यांनी वाढून 314 रुपयांवर बंद झाला. 3 महिन्यात शेअर 14 टक्क्यांनी घसरलाय. जानेवारी ते 24 मे पर्यंत हा शेअर 20 टक्क्यांनी घसरलाय. या शेअरने एका वर्षात 16% इतका परतावा दिलाय. Rushil Decor Limited company laminated sheets आणि इतर संबंधित व्यवसायात आहे. कंपनी मीडियम डेन्सिटी फायबर बोर्डच्या व्यवसायात गुंतलेली आहे. Decorative laminated sheets, particle board आणि मीडियम डेन्सिटी फायबर बोर्ड या व्यतिरिक्त कंपनी VIR laminate सिग्नर आणि VIR MDF देखील बनवते. सन टीव्ही. सन टीव्हीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न आणि एबिटामध्ये वाढ झाली, मात्र कंपनीच्या एबिटा मार्जिनमध्ये घसरण झाली आहे. कंपनीचा नफा 9.1 टक्क्यांनी वाढून 380.2 कोटी रुपयांवरून 414.7 कोटी रुपये झाले, तर कंपनीचे उत्पन्न 14.4 टक्क्यांनी वाढून 840.4 कोटींवरून 961.3 कोटी रुपयांवर पोहोचले. कंपनीच्या एबिटामध्ये 5 टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. कंपनीचा एबिटा 497.8 कोटी रुपयांवरून 522.9 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन 59.2 टक्क्यांवरून 54.4 टक्क्यांवर घसरलाय. शुक्रवारी सन टीव्हीचा शेअर 0.37 टक्क्यांच्या वाढीसह 665 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. शेअरचा 52 वीक हाय 734.90 रुपये इतका आहे आणि कंपनीच्या शेअर्समध्ये गेल्या वर्षभरात 50.90 टक्क्यांनी वाढ झाली आहे.
बोरोसिल. बोरोसिलने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न, एबिटा आणि एबिटा मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा वाढून 5 कोटी झालाय, जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीमध्ये 3.1 कोटी इतका होता. कंपनीचे उत्पन्न वर्षाला 176.5 कोटी रुपयांवरून 229 कोटी रुपयांपर्यंत वाढलंय. मार्च तिमाहीत कंपनीचा एबिटा 11.2 कोटी रुपयांवरून 19.1 कोटी रुपये इतका झालाय, तर एबिटा मार्जिन वर्षानुवर्षे 6.4 टक्क्यांवरून 8.3 टक्क्यांपर्यंत वाढलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.46 टक्क्यांच्या घसरणीसह 346 रुपयांवर बंद झालाय. डोम्स इंडस्ट्रीज. डोम्स इंडस्ट्रीजने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा, उत्पन्न, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली. कंपनीचा नफा 32.9 टक्क्यांनी वाढून 34 कोटी रुपयांवरून 45.2 कोटी रुपयां झालाय, तर कंपनीचे उत्पन्न 20 टक्क्यांनी वाढून 336.5 कोटी रुपयांवरून 403.7 कोटी रुपये झाले. एबिटा 22.6 टक्क्यांनी वाढून 61.9 कोटी रुपयांवरून 75.9 कोटी रुपये झालाय, तर एबिटा मार्जिन 18.4 टक्क्यांवरून 18.8 टक्क्यांपर्यंत वाढले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.13 टक्क्यांच्या घसरणीसह 1787 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. लुमॅक्स इंडस्ट्रीज. लुमॅक्स इंडस्ट्रीजने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीने निकालांसोबतच डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 35 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. यापूर्वी मे 2023मध्ये कंपनीने 27 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता, तर मे 2022मध्ये कंपनीने 13.50 रुपयांचा डिव्हिडंड दिला होता. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.46 टक्क्यांच्या वाढीसह 2856 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात या शेअरमध्ये 42.13 टक्क्यांनी वाढ झाली आहे. अदानी पोर्ट्स. 24 जूनपासून अदानी पोर्ट्स सेन्सेक्समध्ये सामील होणार आहे. सेन्सेक्समध्ये सामील होणारी अदानी पोर्ट्स ही अदानी ग्रुपची पहिली कंपनी ठरली आहे. शुक्रवारी अदानी पोर्ट्सचे शेअर 1.83 टक्क्यांच्या घसरणीसह 1416.90 रुपयांवर बंद झाले. JLR. 1970 नंतर पहिल्यांदाच जॅगवार लँड रोव्हरच्या फ्लॅगशिप कार रेंज रोव्हर आणि रेंज रोव्हर स्पोर्ट्स इंग्लंड बाहेरील देशात उत्पादित केल्या जाणार आहेत. जॅगवार लँड रोव्हरच्या गाड्या आतापर्यंत इंग्लंडमधील सोलिहुल येथे बनवण्यात आल्या आहेत. पण आता JLRची पॅरेंट कंपनी टाटा मोटर्सने एक मोठा निर्णय घेतला आहे आणि टाटाने भारतात या गाड्यांचे कम्प्लिटली नॉकडाऊन युनिट बनवण्याचा निर्णय घेतला आहे. असे करणारा भारत हा पहिला देश ठरणार आहे. अशा परिस्थितीत ह्या गाड्यांची किंमतही कमी होईल. JLR इंडियाचे वरिष्ठ कार्यकारी अधिकारी म्हणाले की या जॅगवार कारच्या किमती आताच्या तुलनेत 20 टक्क्यांनी घट होऊ शकते. भारतात उत्पादित रेंज रोव्हरची डिलिव्हरी 24 मे पासून सुरू झाली आहे. JLRच्या पुण्यातील प्लांटमध्ये रेंज रोव्हर वेलार, इवोक, जॅगवार एफ पेस आणि डिस्कवरी स्पोर्ट्सची निर्मिती केली जाते. सुझलॉन एनर्जी. सुझलॉन एनर्जीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. निकालानंतर शेअरवर लोअर सर्किट लागले. शेअर 5 टक्क्यांनी घसरला आणि 45.90 रुपयांच्या लोअर सर्किटवर लॉक झाला.
कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 278 कोटी रुपयांवरून 254 कोटी रुपयांवर घसरला आहे, तर उत्पन्न 1690 कोटींवरून 2179 कोटी रुपये इतके वाढले आहे. इयर ऑन इयर म्हणजेच वर्ष दर वर्ष या आधारावर एबिटा म्हणजेच कामकाजाचा नफा जानेवारी मार्चच्या तुलनेत 2023-24 या आर्थिक वर्षाच्या जानेवारी मार्च तिमाहीत 232.6 कोटी रुपयांवरून 357.2 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. तर आर्थिक वर्ष 2022-23च्या तिमाहीत एबिटा मार्जिन 13.7 टक्क्यांवरून 16.3 टक्क्यांपर्यंत वाढले. 31 मार्च 2024 पर्यंत कंपनीकडे 1148 कोटी रुपयांची रोकड होती. सुझलॉन समूहाचे उपाध्यक्ष गिरीश तांती म्हणाले की कंपनीने अनेक मोठे प्रकल्प साध्य केले आहेत. यापुढे चांगली वाढ अपेक्षित आहे. वर्षभरात सुझलॉनने 882 मेगावॅटचे प्रकल्प सुरू केले, जे मागील वर्षीच्या तुलनेत 78 टक्क्यांनी वाढलेले आहे. एका महिन्यात सुझलॉन एनर्जीचा शेअर 10 टक्क्यांनी तर एका वर्षात 350 टक्क्यांनी तर 3 वर्षात 700 टक्क्यांनी वाढला आहे.